नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Rathod, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar या शेतकरी सेवाभावी संस्थेचा प्रतिनिधी. शेतकरी मित्रांनो, आपण जी नुकताच सिरीज राबवत आहोत ती म्हणजे शेतीपूरक जोडधंदे. शेतीसोबतच मुख्यतः बघा काहीतरी व्यवसाय असणं हा महत्त्वाचा आहे. व्यवसाय म्हणजे शेतीपूरक जोडधंदे. त्यामध्ये तुमचं कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, रेशीम शेती असेल, असे अनेक व्यवसाय आहेत जे आपण शेतीसोबत करू शकतो. तर आज आपण शेळी पालन या व्यवसायाला अनुसरून रवी भाऊ राजपूत यांच्याकडे आलेलो आहोत. नमस्कार रवी भाऊ.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय द्या.
मी रवी हिरासिंग राजपूत, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
रवी भाऊ, तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये केव्हापासून उतरलेला आहात आणि तुम्ही का या क्षेत्राची निवड केली?
मी या क्षेत्रामध्ये आम्हाला शेती कमी असल्यामुळं, एक साधारण 1.5 एकर शेती असल्यामुळं शेतीमध्ये भागत नव्हतं, त्याच्यामुळं या शेळीपालन व्यवसाय हा शेतीला पूरक म्हणून हा जोडधंदा हा निवडला. आणि हा जोडधंदा मी 2011पासून गेली 14 वर्षापासून सतत करत आहे.
रवी भाऊ, या व्यवसायात उतरण्यापूर्वी तुम्हाला असं कधी वाटलं का की आपला हा व्यवसाय यशस्वी होईल किंवा याच्यामध्ये आपल्याला काय काय अडचणी येऊ शकतात आणि कसं, या गोष्टीचा तुम्ही कधी विचार केला का?
काय सुरुवात केली 2011मध्ये एका शेळीपासून, त्यापासून मग 1च्या 2, 2च्या 4, 4च्या 10, 4 10च्या 20 असं वाढवत वाढवत आम्ही एक साधारण 4-5 वर्षामध्ये मी वाढवलं. त्यात मला बरेचसे अनुभव आले, वाईट अनुभव, चांगले अनुभव, त्यातून खूप काही शिकायला मिळालं. पण हा व्यवसाय हा इतर व्यवसायापेक्षा मला चांगला वाटला, शेतीला पूरक, कारण आपण शेळीसाठी आपण सगळं शेतामध्ये तयार करू शकतो आणि याला वाढती मागणी असल्यामुळं हा व्यवसाय फायदेशीर ठरला. आणि त्यापासून 2015पासून मी याला चांगली एक नवी दिशा दिली, आधुनिकतेची जोड दिली आणि या व्यवसायाला चांगल्या रीतीने वळालो.
तर यामध्ये तुम्हाला काय चॅलेंजेस आले, म्हणजे तुम्हाला अडचणी काय आल्या ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय सुरू केला? सुरू केल्यानंतर तुम्ही किती शेळ्यांपासून सुरू केला, तुम्ही ते शेळ्यांची जात कोणती निवडली, त्याबद्दल थोडं माहिती द्या आम्हाला.
मी 2011ला स्थानिक शेळी घेतली होती आपली गावरानी. त्या शेळीपासून मी जवळपास 5 वर्ष 2011पासून तर 15पर्यंत आपल्या स्थानिक शेळ्यावरतीच काम केलं. कारण आपल्याला मार्केटिंगचं म्हणजे असं काही हे नव्हतं की आपला जो माल तयार होईल तो आपण कटिंगला विकायचा. पण त्यानंतर 2015मध्ये माझी एक यशोगाथा दैनिक सकाळ ॲग्रोवन पेपरला लागली. मग त्याच्यामुळं मला थोडंसं माझी जी ॲग्रोवनला यशोगाथा लागल्यामुळं खूप प्रचार प्रसार झाला त्या माझ्या शेळीपालनाचा. बाहेरच्या लोकांचे कॉन्टॅक्ट वाढले, बाहेरच्या लोकांचं मला संपर्क यायला लागला, माझा संपर्क बाहेर व्हायला लागला, मला इतर शेळ्यांच्या जातींची माहिती मिळाली. मग मी 2015पासून थोडं ह्या शेळ्या कमी करत राजस्थानमधली शिरोही, सोजत, कोटा, पंजाबची बिटल या थोड्या थोड्या शेळ्या आणून त्यांचं संगोपन केलं. त्यांचं संगोपन करून त्यांचं पण उत्पन्न चांगलं घेतलं. त्यानंतर मला रोगप्रतिकार शक्ती असणारी जी जात आहे आफ्रिकन बोर शेळी ही निमकरांनी फलटणला त्यांचं एक रिसर्च सेंटर आहे, त्यांनी तिथं ते त्यांचं संगोपन केलं. ती अशी माहिती मिळाल्यानंतर मग तिथला अभ्यास केला आणि जवळपास 2018पासून मी आफ्रिकन बोर शेळी ही यांचं संगोपन करत आहे.
बर, आता तुमच्याकडं जवळजवळ तुम्ही आफ्रिकन जी शेळी आहे ही जे जात आहे या जातीचे वैशिष्ट्य काय वाटले तुम्हाला आणि हीच जात शेतकऱ्यांनी देखील निवडली का पाहिजे?
या जातीचं वैशिष्ट्य असं आहे, ही मांसाळ जात आहे. ह्या शेळींना मांस भरपूर असतं आणि ही यांना रोगप्रतिकार जास्त असल्यामुळं या आजारी खूप कमी पडतात आणि त्यात आजार कमी असल्यामुळं पिलांची मरतूक कमी होते, वजन वाढ लवकर आल्यामुळं त्यांची पिल्लांची विक्री पण लवकर होते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना याचा खूप फायदा होतो.
बर रवी भाऊ, आता तुम्ही जे आफ्रिकन शेळी जे आहे तुमच्याकडे <clears throat> market कसं आहे किंवा याचं मार्केट रेट कसा आहे किंवा तुम्ही कोणत्या बाजारात ही जाते, कशासाठी याचा वापर जास्त होतो आणि याचा उत्पन्न कसं, किती दिवसाला कसं होतं?
यांचं उत्पन्न ह्या शेळ्या 2 वर्षामध्ये 3 वेत घेतात आपल्याला. प्रत्येक 8 महिन्याला एक वेत घेता येतं. प्रत्येक एक शेळी 2 ते 3 पिल्लं देण्याचं प्रमाण भरपूर आहे. आणि यांचं विक्रीचं ठरलं तर यांचे कसं, यांची आपल्या भारतामध्ये संख्या खूप कमी असल्यामुळं यांचे जे होणारे चांगले पिल्लं आहे ते आम्ही इतर शेतकऱ्यांना पाळण्यासाठी विकतो. बोकड जर झाले समजा, बोकड तर शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी त्यांनी जर क्रॉस केले तर त्यांच्या त्या शेळ्यांना 50%मध्ये चांगले पिल्लं येतात आणि ते पिल्लं झाल्यानंतर त्यांना बाजारभाव पण चांगल्या रेटमध्ये मिळतो. अशी आमची ही विक्री होती. आणि जर फिमेल पाठी जर म्हणल्या तर पाठी पण आम्ही इतर शेतकऱ्यांना ज्या चांगल्या पाठी पाळण्यासाठी घ्यायच्या असल्या तर आम्ही त्या पण त्यांना आम्ही देऊ शकतो.
बर, आणि यांचं जे लसीकरण वगैरे आहे किंवा यांची जे रोग म्हणजे आजार आहे याची तपासणी वगैरे किती दिवसाला तुम्ही करतात?
यांचा आम्ही आता यांना दर 3 महिन्याला अदलून बदलून वेगळ्या वेगळ्या कंपनीचं जंतनाशक देतो.
बर.
आणि दर वर्षाला ज्या लसी आहे, PPR झाली, FMD झाली,
हम्म हम्म
खुरकताची लस आहे, ज्या काय मुख्य लसी आहे त्या आम्ही वर्षातून एकदा पावसाळ्याच्या अगोदर शेड्यूलनुसार आम्ही त्यांचं लसीकरण करून घेतो, जंतनाशक देतो आणि त्यांच्या अंगावर वा पिसा गोचिड होणे म्हणून त्याचं प्रतिबंधक म्हणून त्यांना शेडमध्ये फवारणी, निर्जंतुकीकरण करून आम्ही स्वच्छ ठेवतो.
हम्म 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 अच्छा, बर. आता ही जी शेळी आहे या शेळीचा एक आयु काय आहे, ह्या शेळीचा कालावधी किती आहे?
ही शेळी जन्मल्यापासून समजा आपल्याकडं जवळजवळ 7 ते 8 वर्षापर्यंत चांगलं उत्पन्न देते.
7 ते 8 वर्षापर्यंत.
हो.
आणि विक्रीचं जर ठरलं तर जर आज आपण ह्या शेळीला जर बाजारभाव जर विचार केला तर या शेळीला किती बाजारभाव भेटू शकतो आपल्याला?
साधारण मोठी शेळी जर असली तर या शेळ्यांचे रेट खूप इतर शेळ्यांपेक्षा जास्त असतात, पण एक साधारण मोठी शेळी असली तर एक साधारण गाभण शेळी जर विकायची तर त्यांचे 40 ते 50 हजारापर्यंत यांची विक्री होते.
हां, 40 ते 50 हजार.
हो.
अच्छा, मेल की फिमेल?
नाही, फिमेल मोठी शेळी.
बर, पिलांची.
आणि पिलांची जर विक्री करायची तर साधारण बोकड 15 ते 20 हजारापर्यंत विकतो आणि पाठी जर विकायची तर एक 25 ते 30 हजारापर्यंत आम्ही एक 5 ते 6 महिन्याच्या पाठी विक्री करतो.
बर, 5 ते 6 महिन्याच्या नगावर पण विक्री होतात आणि किलोवर पण होतात.
नगावरती होतात, वजनावरती पण होतात.
तर किलोचं जर ठरलं तर?
हो. किलो धरलं तर मेल जो आहे बोकड तो 1000 रुपये किलो विकतो आणि पाठी आहे त्या 1500 ते 2000 पर्यंत विक्री होते.
बर बर बर. आणि आता यांचा जे चारा व्यवस्थापन आहे, यांना जे खाणारं घास वगैरे लागणार आहे, ह्यांचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे किंवा किती लागतं तुम्हाला यामध्ये घास वगैरे?
माझ्या शेतामध्ये मी जवळजवळ 7 ते 8 प्रकारचा चारा लागवड केली. माझ्याकडं शेवरी, सुबाबळ, तुती, नेपेरमध्ये 4 प्रकारचा चारा आहे, मेथी घास आहे, दशरथ घास आहे.
बर. हम्म.
एवढा हा हिरव्या चाऱ्यामध्ये मी शेतामध्ये 35 गुंठ्यामध्ये लागवड केली.
बर
आणि सीजनेबल झालं तर माझ्याकडे तूर भूस, हरभरा भूस आम्ही हा दरवर्षी स्टॉक करून ठेवतो.
बर
त्याला पुन्हा जोड आम्ही सायलेज आपण मूर घास आहे तो आम्ही मूर घास पण तयार करतो.
बर
म्हणजे पाहिजे आपल्याला त्यावेळेस आपण हा चारा आपण त्यांना देऊ शकतो.
बर
परत त्यांना सकाळचा हा खोराक आपण देऊ शकतो.
बर बर. यांचं जे दुधाचं आहे, याचं दुधाचं संगोपन वगैरे करता का तुम्ही काही?
नाही, यांचं कसं आहे, जोपर्यंत पिल्लं आपल्याकडे असतात तोपर्यंत आम्ही यांचं दूध काढत नाही, पिल्लं पितात.
बर, अच्छा,
पण पिल्लं विक्रीनंतर जे काय दूध असेल ते आपण घरीसाठी आपण वापरू शकतो.
वापरू शकतो. बर. आता रवी भाऊ, यांना जे काही समजा आता तुम्ही जे हे उभा शेड जे उभा केलेला आहे अतिशय नियोजनबद्ध दिसतंय, याच्यामध्ये पार्टेशन वेगवेगळे केलेले आहेत तुम्ही. एका साईडला हे शेळ्यांचं आहे, एका साईडला पिल्लांचं आहे, बोकडांचं आहे. तर याचा जो खर्च आहे, म्हणजे याचा खर्च, याची निगा वगैरे राखणं हे किती तुम्ही एकट्या व्यक्तीकडून होतं की याला की आणखीन काही गरज आहे?
हो, नाही, आमचे कुटुंबातले सगळे लहान मोठे आम्ही जसं झालं तसं आम्ही ते ॲडजस्ट करून काम करून घेतो.
बर बर. आणि याचा खर्च वगैरे म्हणजे किती तुम्हाला नियोजन हे करण्यासाठी लागलेलं आहे?
काय याला जवळपास 2 लाख रुपये खर्च आला होता.
बर
पण ज्यांना इतर शेळी पालकांना करायचं की त्यांच्या कॅपॅसिटीनुसार, शेळ्यांच्या क्षमतेनुसार ते आपण शेडचा खर्च करू शकतो.
बर बर. म्हणजे तुम्ही जर काही नसलं तरी तुम्ही तुमच्या 1-2 शेळीपासून तुम्ही तुमची सुरुवात करून आज जशी तुमची एका शेळीपासून सुरुवात झालेली आहे आणि आज जे तुमच्याकडे बरेचसे शेळी दिसताय आणि विशेषतः यामध्ये जे आफ्रिकन बोअर शेड जे आहेत हे तुमच्याकडे आहेत, बरोबर आहे.
हो हो.
तर चांगलीच प्रगती दिसत आहे इथे. तर तुम्हाला काय वाटतं की या शेतकऱ्यांनी नियोजन याचं, जर एखादा एक शेतकरी आहे ज्याला आज त्याच्याकडे काहीच नाही आहे, त्याला जर आज त्याला त्याचं एक साम्राज्य उभा करायचं आहे, त्याला त्याचा एक व्यवसाय उभा करायचा आहे शेळी पालनाचा, तर तुम्ही त्याला काय संदेश देणार की बाबा तुम्ही इथून सुरुवात करून तर तिथपर्यंत तुम्ही कसं नियोजन ठेवू शकता एका थोडक्यात?
एखादा नवीन शेतकरी असला शेळीपालक, त्याला जर करायची असली इच्छा तर त्याने एक 2 ते 5 पाठीपासून सुरुवात करायला पाहिजे.
हम्म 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 हम्म
त्यांचं चारा लागवड, त्यांचं शेडचं नियोजन आणि त्यांची काळजी घेऊन त्यांनी जर सुरुवात केली तर त्यांना भविष्यामध्ये खूप चांगली संधी मिळू शकते.
हम्म या क्षेत्रामध्ये मिळू शकते. आता हे शेडच्या ऐवजी तुम्ही यांना बाहेर पण असं मोकळ्यामध्ये चारायला नेतात का?
जर आपल्याकडे सोय असली चारायची किंवा जागा असली तर आपण थोडं तास 2 तास जर त्यांना चारून आणलं तर त्यांचा व्यायाम पण होतो आणि खेळत्या हवामध्ये थोडं फ्रेश पण होतात.
बर, हां, बर.
हे माझे 2 महिन्याचे पिल्लं आहे. हे जवळपास 3 महिन्यापर्यंत आम्ही यांना दूध पाजतो आईचं, आणि 3 महिन्यानंतर यांचं दूध तोडलं की आता हे घास वगैरे खुराक वगैरे खायला लागतात. यांना जन्मल्यापासून आईचं दूध चांगलं पाजणे आणि एका महिन्यानंतर यांना खुराक देणे, लिव्हर टॉनिक वगैरे चांगलं जर दिलं तर यांची काळजी आपले एक 2 महिन्यापर्यंत चांगली घ्यावं लागते. आणि त्याच्यानंतर हे चारा खायला लागले की मग काय त्यांना जास्त काही काळजी घ्यायची गरज पडत नाही.
रविभाऊ, चाऱ्याचं जे नियोजन आहे आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये कसा केलेला आहे, काय काय चारा नियोजन केलेलं आहे तुम्ही?
मी 5-5 गुंठेवरती माझे प्लॉट आहे. 5 गुंठे शेवरी, 5 गुंठे सुबाबळ, 5 गुंठे तुती, परत मेथी घास टाकलेला आहे 8 किलो बियाणं.
हम्म हम्म बर.
त्यात नेपियर 4 प्रकारचे आहे. त्यात गोपीकृष्ण नेपियर आहे, स्मार्ट नेपियर आहे, 4G bullet आहे, रेड नेपियर आहे.
हम्म हम्म हम्म
असे जवळजवळ 7 ते 8 प्रकारचा माझ्याकडं हिरवा चारा आहे.
बस. शेळीपालनाचा जो चारा व्यवस्थापन आहे, जे तुम्हाला लागणारा चारा आहे त्याचं व्यवस्थापन तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे?
माझ्याकडे बघा इकडं 15 गुंठ्यामध्ये मी 5 गुंठे शेवरी, 5 गुंठे सुबाबळ आणि 5 गुंठे तुती केली.
हम्म.
याला ही लागवड करून जवळपास 4 वर्ष झाले, आता 5 वर्ष चालू आहे. तेव्हापासून हे म्हणजे एकदा हा लावला की परत परत काढायचं आणि करायचं नाही. याला पाण्याची ड्रिपची वगैरे सोय केली, मल्टीकट चारा आहे, कटिंग केली की परत 2 महिने खाऊ घालायला येतो.
अच्छा, म्हणजे चाऱ्याचं व्यवस्थापन पण तुम्ही तुमच्या शेतामध्ये विविध म्हणजे शेळ्यांना गरज असलेले विविध पोषक चारे असे तुम्ही उपलब्ध करून ठेवलेले आहे.
हो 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 हो.
तर रवी भाऊ, तुमच्या या व्यवसायामध्ये तुमचा जो पहिल्यापासून ते आतापर्यंतचा काय अनुभव राहिला तो आमच्या शेतकऱ्यांना द्या.
मी 2011पासून शेळी पालन केलं. 4 वर्ष माझं जे शेळी पालन आहे ते पारंपरिक पद्धतीने आम्ही करायचो. पण ज्यावेळेस 2015ला माझी पहिली मुलाखत लागली दैनिक सकाळ ॲग्रोवनला, त्यापासून खूप म्हणजे महाराष्ट्रभर आमच्या शेळीपालनाचं नाव पोहोचलं. आणि तेव्हापासून माझं शेळीपालन खूप म्हणजे प्रचार प्रसार झाल्यामुळं खूप लोकांना माहिती झालं. त्या माहितीचं इतर लोकांनी पण खूप म्हणजे जसे सकाळचं ॲग्रोवन आहे, ॲग्रोवनचे जे साम TV channel आहे त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारची मुलाखत घेतली. त्याच्यानंतर झी 24 तास मराठी चॅनल आहे, त्यांनी दूरदर्शन केंद्र वरळीवर जाऊन मी स्वतः अर्ध्या तासाची शेळीपालनावरती जी मुलाखत आहे ती मुलाखत दिली. त्याच्यामुळं खूप माझं शेळीपालन हे प्रसिद्ध झालं. त्यानंतर अनेक दिव्य मराठी असेल, सकाळ पेपर असेल, पुण्यनगरी असेल, यांनी खूप अशी माहिती घेतली. अजून बारामती कृषी विज्ञान केंद्राची ती रेडिओ FM band Sharda वाहिनी, त्यांनी पण 3 दिवसाची शेळीपालनाची मुलाखत दिली होती. गोडवा शेतीचा एक मासिक आहे पुस्तक, त्यांनी पण त्याच्यामध्ये एक माझा एक यशोगाथा लिहिली. त्याच्यानंतर 2023चा जो दिवाळी अंक आहे सकाळ ॲग्रोनचा, त्यांनी पण माझी एक यशोगाथा लिहिली. असे अनेक पेपरमध्ये, मासिकामध्ये, रेडिओ चॅनलला किंवा राष्ट्रीय TV चॅनलला, बरेच यूट्यूब चॅनलवाल्यांनी माझ्या मुलाखती घेतल्या. आणि माझा हा शेळीचा जो फार्म आहे हा खूप चांगल्या प्रकारे अनेक शेतकऱ्यांपर्यंत त्यांची माझी मुलाखत पोहोचवली आणि माहिती दिली. आणि त्या माहितीच्या आधारे खूप शेतकरी माझ्याकडं फार्मवरती येऊन या शेळीपालनाची माहिती घेतात, विचारपूस करतात. आणि त्यांचा पण उद्देश असतो की आपण पण हा शेळीपालन व्यवसाय चालू करावा. आणि अनेक शेतकऱ्यांनी हा शेळीपालन व्यवसाय चालू केला आणि खूप चांगल्या रीते हा व्यवसाय त्यांचा चालू आहे आणि चांगलं उत्पन्न घेत आहे. आणि आजही त्यांना काही अडचणी आल्या तर ते आमच्याकडे फोन करून संपर्क करतात, काही अडीअडचणी असले विचारतात. आज माझ्याकडे जवळपास आमच्या शेळीपालनाच्या ग्रुपचे जवळजवळ 10,000 लोक अटॅचमध्ये आहे. एनी टाईम संपर्क असतो, फोनवरती, व्हॉट्सअप मॅसेजद्वारे त्यांचा आमचा संपर्क असतो. काही अडीअडचणी असल्या ते विचारपूस करतात. मार्केटिंग असो, आजार असो, याचं सगळं आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
बर, म्हणजे तुम्हाला देखील एक उत्साह आहे की शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, शेतकऱ्यांनी आधुनिक शेळी पालन केलं पाहिजे आणि एक नियोजनबद्ध व्यवसाय त्यांनी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
तर धन्यवाद रवी भाऊ, तुमची अतिशय मोलाची मुलाखत, तुमचे अनुभव असेल, तुमच्या काही अडचणी किंवा तुम्ही ज्या गोष्टींना सामोरे गेले त्या आमच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या. आणि तसंच आमचे जे शेतकरी आहेत White Gold Trust या शेतकरी सेवाभावीला जे जुळून शेतकरी आहेत त्यांनी देखील असाच शेतीपूरक व्यवसाय जो आहे तो करावा आणि त्यांनी देखील रवी भाऊसारखं पारंपरिक शेळीचं संगोपन केलंच पाहिजे. त्यासोबत आधुनिक शेळी जसे की आफ्रिकन बोर गोट जे आहे याचं देखील तुम्ही संगोपन करू शकता. जी शेळी विविध आजारांना, रोगांना सहनशील आहे आणि त्याची म्हणजे गुणवत्ता देखील अतिशय चांगली असल्यामुळे ही एक फायदेशीर ठरते. त्यानंतर या शेळीला जो बाजारभाव आहे तो देखील अतिशय उत्तम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी देखील या शेळीची एक निवड करावी, जो उत्तम पर्याय शेळी पालनास ठरू शकतो. धन्यवाद.